dharavi आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी हे वाक्य आपण कायमच ऐकतो. आता याच धारावीचा चेहरा मोहरा बदलणार आहे. धारावी लवकरच कात टाकणार आहे. मात्र काही राजकीय नेते आणि राजकीय पक्ष हे धारावीतील नागरिकांची, झोपडीधारकांची दिशाभूल करतायत. राजकीय फायद्यासाठी होत असलेल्या या विरोधामुळे आज धारावीकरांचं पक्क्या घराचं स्वप्न दिवा स्वप्नच राहिलंय. आजपर्यंत धारावी पुनर्वसन प्रकल्पाविषयी झालेला विकास आणि सरकारी निर्णय याची माहिती आजच्या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. सुमारे दहा लाख लोकसंख्या असलेल्या आशिया खंडातील सर्वात मोठ्या झोपडपट्टीपैकी एक असलेल्या धारावीचा पुनर्विकास आता हाती घेण्यात आलाय. धारावी ही सहाशे एकरात पसरलेली झोपडपट्टी असून येथे औषध, चामडे, चपला, कपडे आणि यासारखे अनेक छोटे असंघटित उद्योग आहेत. हे वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स म्हणजे बीकेसीच्या जवळच आहे, ज्याला भारतातील सर्वात महागडे व्यावसायिक कार्यालय आणि संकुल म्हणून देखील ओळखले जाते. धारावीतील लोकसंख्या अंदाजे दहा लाखांच्या आसपास असून गेल्या सतरा वर्षात राज्यात आलेल्या प्रत्येक सरकारनं धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी वेगवेगळे निर्णय घेतले. मात्र प्रत्येक वेळी एका नवीन मुद्द्यावरून धारावीच्या पुनर्विकासाला विरोध झाला. विरोधकांचा adani हटावचा नारा हा या प्रकल्पाच्या विरोधातील एक कळीचा मुद्दा आहे. त्यामुळे बघूयात की ही निविदा प्रक्रिया नेमकी किती वेळा आणि कशी पार पडली. धारावीचा कायापालट करण्यासाठी सर्वप्रथम दोन हजार चार मध्ये धारावी पुनर्विकास प्रकल्पाची आखणी करण्यात आली. सुमारे पाचशे सत्तावन्न एकर भूखंडावर उभ्या असलेल्या धारावीच्या पुनर्विकासासाठी दोन हजार नऊ ते दोन हजार अठरा दरम्यान तीन वेळा निविदा काढण्यात आल्या. मात्र वेगवेगळ्या कारणाने या निविदा रद्द देखील करण्यात आल्या. राज्य सरकारच्याच आदेशाप्रमाणे धारावी पुनर्विकास प्राधिकरण म्हणजेच डी आर पीच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी एक ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी राबवलेल्या निविदा प्रक्रियेत सुरुवातीची भांडवली गुंतवणूक म्हणून adani समूहाने सर्वाधिक म्हणजेच पाच हजार एकोणसत्तर कोटी रुपयांची बोली लावली. त्यानंतर पंधरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालील सचिव समितीने अदानींची निवड केली. हा प्रकल्प पूर्ण होण्याचा कालावधी सतरा वर्षांचा आहे. मात्र धारावीच्या पुनर्विकासाचा आणि पुनर्वसनाचा भाग प्रकल्पाला मंजुरी मिळाल्यानंतर सात वर्षात पूर्ण करायचा आहे. या निविदेच्या अटी व शर्ती पूर्वीच्या महाविकास आघाडी सरकारच्या काळातच अंतिम करण्यात आल्या होत्या, ज्यामध्ये aditya thackeray हे कॅबिनेट मंत्री होते. त्यामुळे निविदेच्या सर्व अटी शर्ती या ठाकरे सरकारच्या काळातच फायनल झालेल्या आहेत. आता बघूया जागतिक पातळीवरील कोणकोणत्या कंपन्या या प्रकल्पाचा आराखडा बनवणार ते. पुनर्विकासाचे नियोजन आणि रचनेच्या कामासाठी जागतिक पातळीवरील तज्ज्ञांची नेमणूक करण्यात आली आहे. अमेरिकेतील सासाकी आणि ब्रिटनमधील कन्सल्टन्सी फर्म ब्युरो हॅपॉल्ड आणि आर्किटेक्ट हाफिज कॉन्ट्रॅक्टर हे प्रकल्प आराखड्यावर काम करत आहेत.
या कंपन्या शहर नगर रचना आणि अभियांत्रिकी क्षेत्रातील नावाजलेल्या कंपन्या आहेत. त्याशिवाय सिंगापूरमधील तज्ज्ञ लोकांची एक टीम देखील या प्रोजेक्ट टीम सोबत काम करते. धारावीला विकसित करताना सर्वसमावेशक आराखड्यात फक्त घरच नाही तर समाज मंडळांसाठी हॉल, पुनर्विकसित जागा, सार्वजनिक बागा, दवाखाने, अंगणवाड्या, शाळा आणि रुग्णालयांचा देखील समावेश असणार आहे. त्याचबरोबर मल्टी मॉडेल वाहतूक सेवा जी सगळ्यांना एकत्र करत एक रस्ता आणि एक रेल्वे अशी प्लॅन करण्यात आली आहे. शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा जो धारावीकरांना या प्रकल्पातून नेमकं काय मिळणार? धारावीतील घराचे सध्याचे क्षेत्रफळ मुंबईतील अन्य झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पांमध्ये सर्वाधिक म्हणजे सतरा टक्के अधिक आहे. धारावीमधील पात्र रहिवाशांना स्वतंत्र स्वयंपाकघर आणि शौचालय असणारी किमान साडेतीनशे चौरस फूट आकाराची घरं धारावीतच मिळणार आहे. कोणत्याही संक्रमण शिबिरात न जाता पात्र धारावीकर थेट पक्क्या आणि कायमच्या घरातच शिफ्ट होतील, ज्यामुळे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या प्रकल्पांतर्गत घरांसाठी नवीन मानक स्थापित केलं जाईल. तर हा पहिलाच असा प्रकल्प आहे ज्यात अपात्र झोपडीधारकांना देखील मोफत घरं देण्यात येतील. तसेच पुनर्विकसित धारावीमधील स्थानिक व्यवसायांना चालना देण्यासाठी आणि मदत करण्यासाठी पात्र औद्योगिक आणि व्यावसायिक घटकांना राज्य वस्तू आणि सेवा कराचा परतावा यासारखे फायदे देखील दिले जातील, अशी माहिती धारावी पुनर्विकास प्रकल्प प्रायव्हेट लिमिटेडने दिली आहे. निवासी अनिवासी सर्व झोपड्यांना पात्र ठरवून त्यांचे धारावीतच पुनर्वसन करावे. निवासी झोपडीधारकांना चारशे चौरस फुटांचे घर मोफत द्यावे. मनपा मालमत्ता विभागाच्या चाळी व इमारतीतील रहिवाशांना साडेसातशे चौरस फुटाचे घर मोफत द्यावे. अनिवासी औद्योगिक व्यापारी वापराच्या गाळेधारकांना वापरात असलेल्या आकाराचे पुनर्वसन गाळे मोफत द्यावे. पात्र निवासी अनिवासी झोपडीधारकांची यादी जाहीर करूनच प्रकल्पाची सुरुवात करावी आणि मास्टर प्लॅन धारावीकरांसमोर लवकरात लवकर जाहीर करावा, या अशा काही मागण्यांसह विरोधी पक्ष धारावी पुनर्विकास प्रकल्पाला विरोध करत आहे. अपात्र झोपडीधारकांना रेल्वेच्या जमिनीवर किंवा मिठागरांच्या जमिनीवर घर नको हा देखील विरोधक विशेषतः शिवसेना ठाकरे गटाचा मुद्दा आहे. मात्र डीपी दोनशे चौतीस मध्ये परवडणाऱ्या घरांसाठी सॉल्ट पॅन जमिनी निश्चित केल्या होत्या, ज्याला दोन हजार अठरा मध्ये तत्कालीन सरकारनं मान्यता दिली होती, ज्यामध्ये शिवसेना uddhav thackeray गट हा देखील एक भाग होता. आज प्रकल्पाला माध्यमात आणि राजकीय पातळीवर कितीही विरोध होत असला तरीही काही भागातील विरोध वगळता इतर भागांमध्ये धारावीकरांचा सर्वेक्षणाला आणि प्रकल्पाला पूर्ण पाठिंबा असल्याचं चित्र आहे. कारण धारावीकरांना हक्काचा आणि पक्का निवारा हवाय. हा प्रकल्प केवळ धारावी पुनर्विकास किंवा पुनर्वसन नसून झोपडपट्टी मुक्त मुंबईची सुरुवात दर्शवणारा आहे. तर मुंबईच्या रिअल इस्टेट बाजारावर, विशेषतः मध्य मुंबईच्या अर्थकारणावर रोजगार निर्मितीवर आणि विकासावर परिणाम करणारा सर्वात मोठा प्रकल्प आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.